कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
उन्हाळी सुट्टीत पर्यटक अलिबाग वरसोली समुद्राचा आनंद घेत असताना येथील माशांवर देखील ताव मारतायत. त्यामुळे मच्छीमार बांधवांना हॉटेल व्यावसायिक, समुद्रकिनाऱ्यावरील बोटिंग, घोडे आदी व्यावसायिक यांचे व्यवसाय तेजीत आहेत. उन्हाळ्याची सुट्टी लागल्यानं पर्यटक मोठ्या संख्येनं जिल्ह्यातील समुद्रकिनाऱ्यांवर येत असल्याचं दिसून येत आहे. पर्यटक पर्यटनासाठी आले असल्यानं समुद्रकिनारे तसेच हॉटेल्स, रिसॉर्ट, लॉजेस हाऊसफुल झालेली आहेत. लहानग्यांपासून मोठ्यांपर्यंत समुद्रात पोहण्याचा आनंद घेताना पर्यटक पाहायला मिळतात. मुलांना सुट्टी लागलेली आहे, त्यामुळे पालकवर्ग पर्यटनाचे बेत आखत आहेत. पर्यटक हे पर्यटनासाठी पहिली पसंती अलिबाग, वरसोली आदी ठिकाणांना देत असल्यानं रायगड जिल्ह्यात सध्या पर्यटकांचा राबता पाहायला मिळतोय. जिल्ह्यात अलिबाग, वरसोली, नागाव, आक्षी, काशीद, मुरुड, दिवेआगार, श्रीवर्धन, हरिहरेश्वर या समुद्रकिनारी पर्यटक आले आहेत.